मित्रांनो नमस्कार. आबा आता इंद्रावरती खूप चिडलेले असतात. तर बघूया सविस्तर नेमकं काय झालं होतं. तर आता इकडं जी राणी असते तिला इंद्र नाही म्हणतो न्यायला, तर आबा म्हणतात काही करून तिला घेऊन जावं लागणार आहे पार्टीला. तर आता इंद्राला तयार व्हावं लागतं. तो म्हणतो की हो जाईल घेऊन असं म्हणतो आणि बाहेर येतो. तर राणी त्याची टिफिन द्यायला येते आणि म्हणते की राणी म्हणते की आता कसं काय तयार झाले तुम्ही, आबा म्हटले म्हणून ना. तर आता इंद्र म्हणतो की हे बघ तुला मी सांगतोय, आता तू इथं आहेस ना ते माझ्यामुळे, आणि हे बघ तू आता जर आबांना सांगायचं, समजावून सांगायचं, काही कर तिकडे, मला काहीच घेणं नाही त्याच्याशी. तू पण आबाला संध्याकाळपर्यंत मला घरी येईपर्यंत म्हणवायचं आणि म्हणायचं की मला नाही जायचं इंद्र सरांसोबत पार्टीला, असं आबांना म्हणायला लाव. आणि आबा म्हणले पाहिजे की नको जाऊ राणी, त्यामुळं तू असं काहीतरी कर मला येईपर्यंत घरी, असं सांगतो. तर आता राणी म्हणते की ठीक आहे. तर आता असं म्हणल्यावरती आता इंद्र जातो. राणीला खूप टेन्शन येतं. राणी म्हणते की आता कसं म्हणू मी आबांना, काय झालं, कसं सांगू आबांना की मला जायचं नाही आहे, ती विचार करते. तर आता इकडं जी उर्मिला आणि मालती असतात, तर मालती म्हणते की मला काही करून ह्या राणीला जाऊन द्यायचं नाही आहे पार्टीला, तिला नाही जाऊन देणार मी, माझ्या इंद्राची बायको म्हणून नाही मिरवून देणार तिला, असं म्हणते. तर आता ती म्हणते त्यासाठी काय करावं ना हेच कळत नाही आहे. तेवढंच आता उर्मिला येते आणि म्हणते की हे बघा आई, ही धरा हे औषध, आणि याच्यामुळं राणी काही केलं तरी घराबाहेर जाऊ शकत नाही, किती काही होऊ द्या पण राणी घराबाहेर जाणार नाही आहे, असं ती म्हणते. तर आता ती म्हणते ठीक आहे बघू आपण करून काय होतं, असं म्हणते. तर आता इकडं जे आबा असतात ते एक निर्णय घेतात आणि ते म्हणतात की इंद्र तू असं वागशील मला असं कधी वाटलं नव्हतं, माझ्या नावाला धक्का लागल असं तू वागला इंद्र, अरे माझा अपमान होईल असं वागला इंद्र, तुला काही कळतं का नाही? इंद्राला खूप बोलतात आणि म्हणतात की हे बघ इंद्र, तुझ्यावरचा विश्वास माझा उठला आहे, तुझ्यावरती आता माझा विश्वास राहिलेला नाही आहे. पहिला माझा तुझ्यावरती खूप विश्वास होता आणि आता तो विश्वास राहिलेला नाही आहे, त्यामुळं मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आहे इंद्र. तेवढ्या तिथे राणी येते आणि ती म्हणते की माझा इंद्रजित सरांवरती पूर्ण विश्वास आहे आणि मी विश्वास ठेवून सांगू शकते इंद्र सर असं कधीच करू शकत नाही आहे, इंद्र सर खरंच माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे, असं राणी म्हणते. तर आता पुढील भागामध्ये नेमकं काय होईल हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.